हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत गवारीपासून एक भन्नाट रेसिपी. हे पहा, गवार कोवळी कोवळी गवार घेतलेली आहे ते छान. आता त्याला आपण साफ करून घेणार आहोत. हे पहा, तुकडे तुकडे बारीक असे तुकडे जास्त केलेले नाही आहे, थोडेफार मोठे मोठेच तुकडे केलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता ह्यासाठी मसाला वाटून घेणार आहे. 2-4 मिरच्या घातलेल्या आहेत, थोडासा लसूण घालणार आहे त्यामध्ये, बराच असा लसूण घालणार आहे मी आता. हे पहा, लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत बऱ्याचशा. थोडंसं जिरं घालणार आहे त्यामध्ये आणि हे मिक्सरला वाटून घेणार आहे. आता पाणी टाकायचं नाही आहे त्यामध्ये, सुकंच वाटून घेणार आहे. कुकर तापायला ठेवलेला आहे, स्टीलचा कुकर आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे स्टीलचा कुकर असल्यामुळे. त्यामध्ये 2 पळ्या तेल घालणार आहे मी, कारण गवार 200 ग्रॅमच घेतलेली आहे म्हणून तेलसुद्धा कमी घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे. छान फोडणी बसलेली आहे कढीपत्ता आणि जिऱ्याची. मग त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. कांदा छान परतून घेणार आहोत आपण आता बारीक गॅसवर. छान कांदा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. मस्त फ्राय करून झाला कांदा की आपण वाटलेलं वाटण घालणार आहोत. त्यामध्ये आपण पाणी घातलेलं नाही आहे, नुसतं सुकंच वाटण वाटलेलं आहे ते पाहू शकता तुम्ही. गॅस बारीकच ठेवायचा आहे हे पहा, कारण स्टीलच्या कुकरला लवकर लागतं म्हणून पाव चमचा हळद घातलेली आहे. आता ह्याला हलवून घेऊया आपण. छान मसाला फ्राय करून घेऊ आपण हा. गॅसवर मस्त मसाला फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. छान तेल सुटलेलं आहे, खूप मस्त सुगंध येत आहे फोडणीचा. मसाला आपला परतून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण गवार घालणार आहोत. गवार स्वच्छ धुवून घ्यायची आहे. गवारीमध्ये मीठ घालून थोड्या वेळ चांगली धुवून घेतली होती गवार. आपण आता गवार त्यामध्ये टाकणार आहोत. अगदी आता मिक्स करून घेऊ गवार आपण एकत्र सर्व हलवून घेऊया. गवार छान हलवून घ्यायची आहे एकत्र आणि त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मसाला मस्त आपण गवारीला पूर्ण एकजीव करून घेऊया मसाला तो. हे पहा, जास्त पाणी थोडंसुद्धा घातलेलं नाही आहे यामध्ये अजून. मीठ घालायचं आहे, चवीप्रमाणे मीठ घालू शकता तुम्ही. आता मीठ आपण बारीक करून घेऊ आता सगळं ते एकत्र. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालणार आहे यामध्ये. 2 चमचे कूट घातलेला आहे आणि अगदी 2 चमचे पाणी घालणार आहे फक्त, जास्त पाणी घातलेलं नाही आहे, कमी पाणी घातलेलं आहे खूप, पाहू शकता तुम्ही. एवढीशाच पाण्यामध्ये आता गवार शिजणार आहे. छान गवार आपण परतून घेतलेली आहे आता बारीक गॅसवर.
पाहू शकता तुम्ही, जास्त पाणी घातलेलं नाही. आता आपण याला झाकण लावून ठेवणार आहोत. एक शिट्टी काढायची आहे फक्त. गवार कवळी आहे कारण गवार लगेच शिजते, थोडीशीच गवार आहे, त्यामुळे एक शिट्टी काढून घेतलेली आहे मी. हे पहा, कुकर थंड झालेला आहे. आता तुम्हाला गवार दाखवते. खूप मस्त सुगंध येत आहे गवारीचा, एकदम हिरवीगार गवार आहे. हे पहा, एकदम सुंदर लागत आहे, खूप सुंदर दिसत आहे गवार. खायला सुद्धा खूप भारी झाली आहे, नक्की करून पहा. सकाळच्या घाई गडबडीत होणारी अगदी झटपट अशी गवार आहे, 10 मिनिटात होऊ शकते. चवीला सुद्धा खूप उत्तम झालेली आहे गवार. तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून पहा. लाईक करा चॅनलला, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्यामुळे थोडंसं ओलं खोबरं घालणार आहे मी थोडं गार्निशिंग करायला, आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. हे पहा, मस्त वाटत आहे, चवीला सुद्धा खूप उत्तम झाली आहे गवार. नक्की करून पहा आवडली असेल तर. आणि तुम्ही कुठून पाहतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. मस्त झाली आहे एकदम, नक्की करून पहा तुम्हाला आवडली असेल तर. धन्यवाद.